आज माननीय शिंदे साहेब, आज माननीय शिंदे साहेब यांच्या कार्याला आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे हे ज्या पद्धतीने काम करतात आहे आणि सेनेचा जो पक्षाचा जे विचार आहेत किंवा आपले ज्या पद्धतीने काम होतं आहे पक्षाचं, त्याला विकास होतोय, ज्या शहराचा विकास होतोय त्याला प्रेरित होऊन उदय रसाळ काँग्रेसचे जे नगरसेवक आहेत, त्याचप्रमाणे माजी परिवहन सदस्य लक्ष्मण आंबोकर हे या दोघांनी या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. त्यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी इकडे प्रवेश केलेला आहे आणि त्याचबरोबर एक 15 ते 20 ॲडव्होकेट लोकांनी देखील या ठिकाणी शिवसेनेत प्रवेश केलेला आहे. त्यांच्या सगळ्यांचे आम्ही स्वागत करतो.